विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. या विज्ञान प्रसाराच्या अंतर्गत आपण विद्यावाणीवर एक अनोखा कार्यक्रम करत आहोत. SRTM युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर Pandit Vidyasagar यांनी लिहिलेल्या ovi gau vidnyanachi या पुस्तकाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या पुस्तकात सरांनी ओवीच्या स्वरूपात विज्ञानाच्या संकल्पना समजावल्या आहेत. ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत जगदीशचंद्र बोस यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता इसवी सन 1858 ते इसवी सन 1937. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. दुर्मिळ प्रतिभेचा संशोधक जेसी बोस असे एक, विषयांमध्ये रस अनेक त्यांनी असे दाविला, भौतिकीमध्ये रस घेतला, रेडिओ तरंगाचा ग्राहक बनविला, बिनतारी यंत्रणेचा शोध लावला, परिश्रेय नाही मिळाले, वनस्पतिशास्त्र अभ्यासिले, आगळे तंत्र शोधिले, crescograph यंत्र बनविले, वाढ मोजण्या वनस्पतींची, वनस्पतींना असे जीव असती त्याही सजीव, प्रथम प्रतिपादिले भाव वनस्पतींच्या ठाई, असा आगळा संशोधक आंतरविद्याशास्त्रीय अभ्यासक, अनेकांमध्ये एक शास्त्रज्ञ तो आगळा.
जगदीशचंद्र बोस या शास्त्रज्ञाने भौतिकशास्त्र आणि वनस्पतिशास्त्र या दोन्ही क्षेत्रांमध्ये मोलाचे योगदान दिले आहे. वनस्पती सजीव आहेत हे प्रतिपादन त्यांनी प्रथम केले. बिनतारी संदेशवहनाचा शोधही त्यांनी लावला, मात्र त्याचे श्रेय त्यांना मिळाले नाही. जगदीशचंद्र यांचा जन्म 30 नोव्हेंबर 1858 रोजी मायमसिंग या गावी झाला. त्यांचे वडील उपन्यायाधीश होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण बंगाली माध्यमातून झाले. त्यापुढील शिक्षण त्यांनी कोलकाता येथील सेंट झेवियर शाळा आणि महाविद्यालयामध्ये घेतले. त्यांना वैद्यकीय शिक्षण घेण्याची इच्छा होती, मात्र प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांनी BSc पदवी प्राप्त केली. कोलकात्यामध्ये प्रेसिडेन्सी महाविद्यालयात व्याख्याता म्हणून रुजू झाल्यानंतर त्यांनी आधी विज्ञानविषयक सादरीकरण सुरू केले. त्यानंतर त्यांनी आपला मोर्चा मूलभूत संशोधनाकडे वळवला. सूक्ष्म तरंगावर त्यांनी केलेले संशोधन खूपच मूलभूत होते. त्या संशोधनावर आधारित त्यांनी विद्युत चुंबकीय तरंगांचा वापर करून बंदुकीच्या दारूचा स्फोट दुरून घडवून आणता येतो हे दाखवून दिले. त्यानंतर त्यांनी धातू आणि वनस्पती याविषयी संशोधन सुरू केले. वनस्पतीमध्ये होणारे बदल हे त्यामधील संवेदनांवर आधारित असतात हे त्यांनी दाखवून दिले. सजीव आणि निर्जीव पदार्थ कशा प्रकारे प्रतिसाद देतात याविषयी त्यांनी विस्तृत संशोधन केले. जगदीशचंद्र बोस यांचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी आंतरविद्याशाखीय संशोधनाचा पाया घातला. त्यांनी स्वतंत्रपणे केलेले संशोधन हे अत्युच्च दर्जाचे होते. स्वातंत्र्यपूर्व काळात ज्या भारतीय शास्त्रज्ञांनी कोणतीही अपेक्षा न ठेवता संशोधन करून भारताचे नाव उज्ज्वल केले त्यामध्ये जगदीशचंद्र बोस यांचा क्रमांक खूपच वरचा आहे. बिनतारी संदेशाच्या शोधाचे श्रेय मार्कोनी यांना दिले जाते. मात्र जगदीशचंद्र बोस यांनीही तितकेच मौलिक आणि मूलभूत संशोधन केले होते. किंबहुना ते प्रयोग त्यांनी मार्कोनी यांच्या अगोदर केले होते असेही म्हटले जाते. त्यामुळे या शोधासाठीचे नोबेल पारितोषिक त्यांना मिळायला हवे होते. मात्र त्यांच्या शोधाची दखल घेतली गेली नाही. वनस्पती सजीव आहेत हे त्यांनी सप्रमाण दाखवून दिले. त्यासाठी त्यांनी crescograph हे यंत्रही बनवले. त्यांचे हे संशोधन आंतरविद्याशाखीय स्वरूपाचे होते. वनस्पतींना भावना असतात असेही त्यांचे प्रतिपादन होते, मात्र ते मान्य केले गेले नाही. जे.सी. बोस यांना म्हणजेच जगदीशचंद्र बोस यांना त्यांनी केलेल्या संशोधनाचे श्रेय जरी मिळाले नसले तरी त्यांचे कार्य सर्व भारतीयांना प्रेरणादायक असेच आहे.
श्रोते हो, ovi gau vidnyanachi या श्राव्य मालिकेच्या आजच्या भागात तुम्ही ऐकलत शास्त्रज्ञ जगदीशचंद्र बोस यांच्याविषयी. सादरीकरण केलं होतं डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.